नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग 41मध्ये 2026 मनपा निवडणुकीकरता भाजपाकडून मला उमेदवारी मिळत असल्याने पराभवाच्या भीतीने डॉक्टर सुरवसे यांना हाताशी धरून मला तिकीट न मिळण्यासाठी आणि माझ्या मतदारांमध्ये गैरसमज निर्माण होण्यासाठी मला राजकीय जीवनातून उठवण्यासाठी राजकीय विरोधकांनी षडयंत्र रचले असल्याचा गंभीर आरोप माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या निवेदनात केलेला आहे. या निवेदनात माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट यांनी स्पष्ट केले आहे की डॉक्टर सुरवसे हे कसे दिसतात, कुठे राहतात, खरेच डॉक्टर आहेत का याची मला काही कल्पना नाही. त्यांची आणि माझी कुठेही कधीही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेट झालेली नाही. असे असताना सर्वे नंबर 7मध्ये पुणे मनपाच्या ॲम्युनिटी स्पेसमध्ये दवाखान्यासाठी मी पैसे घेतल्याचा खोटा आरोप केल्याने राजकीय विरोधकांच्या दबावाखाली काळेपडळ पोलिसांनी सत्य परिस्थिती जाणून न घेता खोटे गुन्हे दाखल केल्यानं प्रसारमाध्यमांवर बातम्या प्रसारित होऊन नाहक माझी बदनामी झालेली आहे. माझ्यावर दाखल झालेला गुन्हा, प्रसारित झालेल्या बातम्या या संपूर्ण एका मोठ्या कटाचा भाग असून राजकीय जीवनातून उठवण्याचा हा प्रयत्न आहे. कसल्याही प्रकारे माझा डॉक्टर सुरवसे यांनी दिलेल्या पैशाची काही देणं घेणं नसताना माझ्या कुठल्याही अकाउंटवर एक रुपयाचं ट्रान्झॅक्शन देखील सुरवसे यांच्याकडून झालेले नसताना ही वस्तुस्थिती पोलिसांनी जाणून न घेता केवळ दबावापोटी माझ्यावर गुन्हा दाखल केला. षडयंत्र रचून मोठी बदनामी करण्यात आली. त्यामुळे सुरवसे आणि त्यांच्या पाठीमागे असलेले त्यांचे सूत्रधार यांची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी मी पुणे शहर पोलीस आयुक्त यांच्याकडे केली असून न्यायालयात मानहानीची माझ्यावर बिनबुडाचे आरोप करणारे डॉक्टर सुरवसे आणि त्यांच्या पाठीमागे असलेले सूत्रधार यांच्यावर अब्रू नुकसानीची केस दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी या निवेदनात दिली. प्रभाग 41मधील समस्त जनता मोठ्या ताकदीनं माझ्या पाठीशी उभी राहिली असून येणाऱ्या मनपा निवडणुकीत गलिच्छ राजकारण करणाऱ्यांना मतदार धडा शिकवतील आणि पुन्हा मला सेवेची संधी देतील असा विश्वास देखील प्राचीताईंनी या निवेदनात व्यक्त केलेला आहे. rokhthok santpandhari news, Pune.